नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. महापुरुषांच्या जयंती प्रसंगी, पुण्यतिथी प्रसंगी सर्वसाधारणपणे सामान्यतः भाषण कसे करावे याचा नमुना पाठ आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दिला आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हे भाषण तुम्ही पाठच करून ठेवा. महापुरुषांच्या जयंती प्रसंगी, पुण्यतिथी प्रसंगी हे उत्कृष्ट भाषण. नमस्कार उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्वजण एक अशा व्यक्तिमत्वाला वंदन नमन करण्यासाठी जमलो आहोत, ज्यांनी केवळ स्वतःसाठी नाही तर संपूर्ण समाजासाठी, समाजहितासाठी, लोककल्याणासाठी स्वतःचं आयुष्य समर्पित केलं आणि ज्यांचं नाव घेताच आपल्या सर्वांना प्रेरणा मिळते, जीवन जगण्याची दिशा मिळते, जीवन जगण्यासाठी विचार मिळतो आणि ज्यांच्या विचारांनी आपल्याला योग्य दिशा दाखवली त्या महान व्यक्तिमत्वांच्या जयंतीच्या निमित्तानं मी काही शब्द बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. मित्रांनो, प्रत्येक काळात एक महापुरुष जन्म घेतो जो समाजाच्या अंधारात दिवा बनतो. ज्यावेळी लोकांमध्ये निराशा असते, मूल्यांचा अभाव असतो, त्यावेळी असा एक तेजस्वी विचारवंत या पृथ्वी तलावरती जन्म घेतो आणि आपल्या कार्याच्या कृतीच्या माध्यमातून सांगतो की जग बदलायचं असेल तर त्याची सुरुवात खरं तर स्वतःपासून करा. स्वरूप पहा, विश्वरूप त्यानंतर पाहूया. त्यांच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण आपल्याला शिकवतो की संकट आली तरी डगमगायचं नाही, थांबायचं नाही, हार मानायची नाही आणि नेहमी योग्यतेसाठी उभं राहायचं. त्यांच्या मार्गावरती चालणं म्हणजे केवळ पूजा नाही तर कृती. त्यांच्या विचारांचा जय जयकार करणं म्हणजे फक्त आज मी या जयंती प्रसंगी भाषण करतोय तर ते नाही, तर आपल्या वागण्यात तो विचार उतरवणं. मित्रांनो, आजच्या आधुनिक युगात आपल्याकडे अनेक साधनं उपलब्ध आहेत, पण साध्य हरवत चाललंय. आपल्याकडे मोबाईल आहे, पण आज मनशांती नाही. मग या गोंधळलेल्या काळात आपल्याला मार्ग दाखवणारे तेच महापुरुष आहेत. त्यांच्या शब्दांमध्ये आपल्यासाठी आजही उत्तरं आहेत. फक्त ऐकायची तयारी हवी, समजून घ्यायची इच्छा हवी. आजच्या या पवित्र मंगल प्रसंगी आपण सर्वांनी एक संकल्प करूया की आपण त्यांच्या विचारांना फक्त दिवसापुरतं नाही तर आयुष्यभर जपण्याचा प्रयत्न करू. तो देखील आपल्या कृतीतून त्यांच्या विचारांना खरं तर जिवंत ठेवण्याचं काम करू. आणि जेव्हा कोणी विचारेल तू कोणाच्या मार्गावर चालतोस, तेव्हा छाती ठोकून म्हणूया, मी त्या महापुरुषांच्या विचारांवर चालतो ज्यांनी मला माणूस म्हणून जगायला शिकवलं. तर अशा महापुरुषांच्या कार्याला, त्यांच्या स्मृतीला या जयंतीनिमित्त, पुण्यतिथीनिमित्त मी विनम्र अभिवादन करतो. शतशः प्रणाम, धन्यवाद. जय हिंद, जय भारत. अशा रीतीनं महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथी प्रसंगी हे सर्व ठिकाणी उपयुक्त पडणारे भाषण तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या, पाठ करा आणि उत्कृष्ट भाषण तुम्ही करा. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.